मी Aapla Teacher Somnath More. एखाद्या वेळेस तुम्हाला प्रश्न पडला असेल, हवा ही आपल्याला दिसत नाही, फक्त आपण ती फील करतो. ह्या हवेमध्ये कोणकोणते वायू आहेत तेच आपल्याला आज पाहायचे. त्याच प्रश्नाची आपल्याला आज उकल करायची, सॉल्व करायचा आहे तो प्रश्न. पहा मित्रांनो, आपण हवा तर पाहत नाही. We can not see with our naked eye, उघड्या डोळ्याने ती पाहू शकत नाही. But we feel it. वा, एखादं गार झुळूक वाऱ्याची आली, वा म्हणतो, काय भारी वाटायले. त्या हवेमध्ये असणारे विविध घटक आणि त्या घटकांचं प्रमाण किती आहे तेच आज आपल्याला पाहायचं आहे. बघा मित्रांनो, तुमच्यासमोर एक डायग्राम दिसायली. त्या डायग्राममध्ये असणारे कोणकोणते gases आहेत, किती प्रमाणामध्ये, ते आज आपल्याला बघायचे. आणि ते जे gases आहेत त्यांचा यूज, त्यांचा वापर काय ते आज आपल्याला पाहायचे. पहा मित्रांनो, जी आपली हवा आहे त्यामध्ये सर्वात जास्त नायट्रोजन असतो. किती टक्के नायट्रोजन? 78% आहे. नायट्रोजनचं प्रमाण सर्वात जास्त आपल्या हवेमध्ये किती आहे? 78% आहे. त्यानंतर ऑक्सिजन, ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे? 21% ऑक्सिजन. कशामध्ये? आपल्या हवेमध्ये. आणि सर्वात जास्त कोण आहे? ते डॉन, नायट्रोजन. नायट्रोजन नंतर कोण? ऑक्सिजन. त्याचं प्रमाण किती आहे? 21% आहे. नंतर ऑर्गॉन, ऑर्गनचं प्रमाण हवेमध्ये 0.9% आहे. आणि अदर जे gases आहेत, इतर gases कशामध्ये? आपल्या हवेमध्ये किती आहेत? 0.07% आहे. आणि जे आपण सोडतो, घेतो ऑक्सिजन आणि सोडतो कार्बन डायऑक्साईड, म्हणजे हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती असेल तर 0.03% आहे. मग सगळ्यांची जर बेरीज केली किती येते? 100%. ह्या 100% मध्ये त्या प्रत्येकाचं प्रमाण आहे. सगळ्यात जास्त नायट्रोजन आहे. मग आता हे जे आहेत gases त्यांचा आपण यूज बघू. पहिला काय? नायट्रोजन आहे. नायट्रोजनचा वापर कुठे केला जातो? नायट्रोजनचा वापर जे सजीव आहेत सजीवामध्ये प्रोटीन तयार करण्यासाठी म्हणजे प्रथिन तयार करण्यासाठी नायट्रोजनचा वापर केला जातो. अमोनिया तयार करण्यासाठी नायट्रोजनचा वापर केला जातो. आणि तुम्ही जे वेफर्स खाता, चिप्सचे पुडे खाता, पाचवाला पुडा खाता, हा मोठा असतो, फोडला लगेच इतकुसा होऊन बसतो.
त्यामध्ये जो गॅस निघतो तो कोणता असतो? नायट्रोजन. नायट्रोजन गॅस का टाकतात वेपर्सच्या पुड्यामध्ये? तर त्यामध्ये असणारे जे खाद्यपदार्थ असतात ते खराब होऊ नये म्हणून नायट्रोजन टाकला जातो. त्यामध्ये कोणता वायू असतो? नायट्रोजनचा. नंतर आहे ऑक्सिजन. ऑक्सिजनचा वापर सर्व सजीव, तुमच्यासाठी माझ्यासाठी जे सर्व सजीव आहेत, जगण्यासाठी, श्वसन करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? ऑक्सिजनचा वापर केला जातो. आणि हा ऑक्सिजन, आग लागण्यासाठी ऑक्सिजन असणं गरजेचं असते. ज्वलन होण्यासाठी ऑक्सिजनचा वापर असतंय. जर ज्या ठिकाणी ऑक्सिजन नाही तिथं आग लागणार नाही. त्या ठिकाणी सिलेंडर जरी आणून ठेवलं, पूर्ण ओपन जरी केलं आणि तिथं जर ऑक्सिजनच नसला तर ते फुटणार सुद्धा नाही. एवढं भयानक आहे काम ऑक्सिजनचं. आपल्या घरी गॅस असते, एखाद्या वेळेस ते फडफड करायला लागते. गॅस पूर्ण टाकी भरलेली आहे, पण त्या रूममध्ये ऑक्सिजनची मात्रा प्रमाण कमी असल्यामुळे तसं प्रकार घडायला सुरुवात होते. मग ज्वलन होण्यासाठी कशाची गरज आहे? ऑक्सिजनची गरज आहे. आणि शोषणासाठी आपण ऑक्सिजनचा, जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनचा. नंतर कार्बन डायऑक्साईड. आता आपण ऑक्सिजन घेतो आणि काय सोडतो? कार्बन डायऑक्साईड सोडतो. आता हे कार्बन डायऑक्साईडचं महत्व वनस्पतींसाठी. वनस्पती स्वतःचं अन्न तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात आणि फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया घडून आणून स्वतःचं अन्न स्वतः तयार करण्यासाठी वनस्पती कशाचा वापर करतात? कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. आणि ह्याच कार्बन डायऑक्साईडचा वापर ज्यानं आग लावली होती ऑक्सिजनमुळं, ते विझवण्यासाठी फायर एक्सटिंग्विशरच्या गाड्या असतात, दिसते असतील अग्निशामक दलाच्या, त्याच्यामध्ये जे नळकांडे असतात ना, त्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो म्हणजे आग विझण्यासाठी. यामुळं आग लागली होती आणि हे काय करतो? विझण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो. अशा प्रकारची यूज आहेत. अजून पाहू आपण ऑर्गनचा. ऑर्गनचा वापर कुठे केला जाते? ऑर्गनचा वापर इलेक्ट्रिक बल्बमध्ये. पहा, या ठिकाणी एक इलेक्ट्रिक बल्ब दिसायला आहे, त्यामध्ये ऑर्गनचा ह्या गॅसचा वापर केला जाते. काच दिसायली, त्या काचमध्ये ऑर्गनमध्ये कशा कोणता वायू टाकला जातो? ऑर्गन टाकला जातो. म्हणजे electric bulb, argon gas is used in electric बल्बमध्ये. ऑर्गन झालं. हेलियम पाहू आपण. हेलियमचा वापर कशासाठी केला जाते? Obtaining low temperature.
म्हणजे कमी तापमान मिळवण्यासाठी कशाचा वापर केला जाते? हेलियमचा. आणि तसंच एअरशिप्स. एअरशिप्स म्हणजे काय? आता जे विना पंख्याचे, ज्याला पंख नाहीत असे जे विमान असतात त्यामध्ये हेलियमचा. काही जण म्हणतात सर पंखे नसलेले विमान काय? डायग्राम तुमच्या समोर आहे अशा टाईपचे. हेलियम हा हवेपेक्षा वजनाने हलका असतो, त्यामुळं ह्या एअरशिपमध्ये हेलियम भरलं जातं आणि हलका असल्यामुळं साहजिकच गोष्ट आहे त्याची घनता कशी असेल? कमी असेल हवेपेक्षा आणि हवेच्या वरीच असेल तो. आणि म्हणून त्या एअरशिपमुळं तरंगण्यासाठी, फ्लोट होण्यासाठी, वरी तरंगण्यासाठी कशाचा वापर केला जातोय? एअरशिपमध्ये हेलियमचा वापर केला जातो. नंतर आहे निऑन. निऑन तर बघितलं असेल, डायग्राम बघून घ्या. डेकोरेटिव्ह जे लाईट्स असतात आणि स्ट्रीट लाईट असतात, रस्त्यावरील लाईट आणि डेकोरेशनसाठी मस्त लाईट असतात, चमक असते, भारी वाटते फील, त्या ठिकाणी निऑनचा वापर केला जातो. नंतर एक क्रिप्टॉन. क्रिप्टॉन फ्लोरोसंट जे ट्यूब असतात त्या ठिकाणी आहे फ्लोरोसंट ट्यूबवरी, आणि तुम्हाला चित्रात दिसत असेल त्यामध्ये क्रिप्टॉन हा गॅसचा वापर केला जातो. नंतर आहे झेनॉन. आहे झेनॉन तर काय? झेनॉनचा वापर फ्लॅश फोटोग्राफी, मीडिया समोर येतात, आपण बातम्या बघतो, त्या सर सर एक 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 मिनिट सगळा फ्लॅश असतो त्याच्यावर टाकल्या. जे एखादा स्टार असेल, चित्र बघा तुमच्या समोर आहे, त्या ठिकाणी झेनॉन वापरतात, म्हणजे ते फ्लॅश फोटोग्राफीसाठी. ओके, अशा प्रकारे जे आपल्या हवेमधील विविध घटक असणारे त्यांचं प्रमाण आहे, त्यांचा वापर कसा आहे, कुठे केला जाते, अशा पद्धतीनं आपण याची माहिती घेतली. Thank you, धन्यवाद. ह्या ठिकाणी आपण थांबू.